आमदार Sachin Ahir आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सगळ्यात प्रथम मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचं हे सरकार सांगितलं जातं, मग यामध्ये दुधाची आता बुट्टी जी आहे ती आयात केली जात आहे, सरकार शेतकऱ्यांवरती अन्याय का?
नक्कीच अन्याय आहे. एका बाजूला कांद्याच्या बाबतीतला झालं, दुसऱ्या बाजूला सोयाबीनचं झालं आणि आज एका बाजूला तुम्ही दर वाढवतो म्हणून घोषणा केली पण दर नाही आणि नंतर लगेच तुम्ही अशा प्रकारे निर्याती आणि आयाती करण्याच्या ह्याच्यामध्ये मला असं वाटतं या शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम दूध दूध विक्रेत्यांचा आणि विशेषतः दूध दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत केलं जातं.
नितीन सचिनजी, आपण एकंदरीत पाहतोय निधी वाटपामध्ये सुद्धा विरोधकांवरती अन्याय होण्याची शक्यता आहे, सत्ताधाऱ्यांना जास्तीत जास्त निधी मिळण्याची आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर.
आमच्या माहितीप्रमाणे पंच्याहत्तर कोटी रुपयाची तरतूद प्रत्येक सत्ताधारी आमदारांना केली. अर्थात त्यांच्याबद्दल साशंका आहे की हे पैसे घेऊन परत वाटप जोरात आहे, त्याच्यातला एक भाग म्हणून या आमदारांना पण चॉकलेट दिलं जातंय.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर हे होते शिवसेना आमदार Sachin Ahir आणि आपण पाहतोय की निधी वाटप असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल, यांच्यावरती केवळ अन्याय होताना पाहायला मिळतो. या सगळ्यावरती शिवसेनाकडून विरोधक म्हणून हा सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.